आरोप झाला होता. यावेळी जरांगेंनी उल्लेख केलेल्या कांचन पहिल्यांदाच माध्यमांसमोर आलाय. हत्येच्या कटासंदर्भातील आरोपांवर त्यानं महत्त्वाची माहिती दिली. Dada Garud आणि आपला काहीही संबंध नाही असं कांचनचं म्हणणं आहे. गरुड हाच अमोल खुणेच्या माध्यमातून मुंडेंच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा कांचननं केला. अनेकदा गरुडनं पैशांची मागणी केल्याचंही त्यानं सांगितलं.
गरुडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाहीये. त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा, माझी चौकशी करा, त्याचा आणि माझा अर्थार्थी संबंध नाही. ह्याच्यामध्ये फक्त Amol Khune हे माझ्या अं, जवळच मित्रांचे अं, नातेवाईक आहेत. अं, माझ्या मार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं, त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार. मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला. जी पण काही चौकशी असेल, नार्को टेस्ट असेल, सीबीआय चौकशी असेल, त्याच्यात मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे. पण मला एक वाटतं, प्रत्येक वेळी दलितांचा बळी जाऊन देऊ नये.
पुढची बातमी मुंबईतून. एकोणीस वर्षीय तरुणीनं माही